विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशाचा व्यवहार. भाजप आमदार परिणय फुकेंनी हा खळबळजनक दावा केलाय. विरोधी पक्षातील आमदार आणि त्यांचे सात ते आठ जवळचे कार्यकर्ते यात सहभागी आहे. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी व्हावी, ऑडिओ क्लिप मुख्यमंत्र्यांकडे दिलं असल्याचं देखील परिणय फुके म्हणालेत. तर भाजप आमदार परिणय फुकेंनी हा खळबळजनक दावा केला. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, ऑडिओ क्लिप मुख्यमंत्र्यांकडे सोपवली आहे. ऑडिओ क्लिपची फॉरेन्सिक चौकशी झाल्यानंतर पोलीस कारवाई करणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात शंभर ते दीडशे राईस मिल्स पैकी निवडक सात राईस मिलची नावं लक्षवेधीत घेण्यात आली. दोन दिवसांपूर्वी राईस मिल या कार्यालयातील एजंटनं पैशाची मागणीचाही उल्लेख करण्यात आल्याचा आरोप परिणय फुके यांनी केलाय. त्यामुळे त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
लक्षवेधी लावण्यासाठी जो काही खंडणीचा प्रकार आमदार परिणय फुके यांनी काल सभागृहात उघडकीस आणलेला आहे, त्या संदर्भात थेट बातचीत करूया अ, आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्याशी. भाऊ, काय सांगाल, कसला प्रकार आहे?
निश्चितच गडचिरोली जिल्ह्यातील काही अ, धान भरडाई करणाऱ्या राईस मिलर्सच्या संदर्भात एक प्रश्न खालच्या परवा विधानसभेमध्ये लावण्यात आला होता. त्या संदर्भात त्याच प्रकारचा प्रश्न अ, लक्षवेधीच्या माध्यमातून विधान परिषदमध्ये लावण्यात आला आणि या संदर्भात ही लक्षवेधी लागण्याच्या थोड्या वेळ आधी मला अ, त्या संबंधित राईस मिलर्सनी एक ऑडिओ क्लिप आणि एक व्हिडिओ क्लिप आणून दिली. त्यामध्ये एका मोठ्या नेत्याचे राईट हँड आणि लेफ्ट हँड, उजवा आणि डावा हात या दोघांनी मोठ त्या राईस मिलर्सला ब्लॅकमेलिंग करून पैसे खंडणी मागण्याचा प्रयत्न केला. करोड रुपयाची खंडणी त्या माध्यमातून त्यांनी अ, मागण्याचा प्रयत्न ते करत होते.
नक्कीच भाऊ, पण विरोधकांनी त्यावेळेसच सभागृहात तुम्हाला असे म्हटलं की हिंमत असेल तर नावं घ्या.
ज्यांनी अ, नाव घेण्याचं एक आमच्याकडे एक पद्धत आहे, एक अ, सभागृहाची परंपरा आहे की कोणाचंही नाव तुम्ही असं घेऊ शकत नाही. निश्चितच या संदर्भातली संपूर्ण चौकशी झाली, या संदर्भातली पोलीस तक्रार झाली आणि फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच अ, संबंधित नाव तुम्हाला उघड होणारच आहे.
नक्कीच. तर जो हा घोटाळा आहे, हा घोटाळा जो आहे डॉक्टर परिणय फुके यांनी अ, सरकारसमोर मांडलेला आहे आणि यावर सरकार कशा पद्धतीने ॲक्शन घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.